सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. जसं जसं उन्हाळा वाढतोय तसं तसं निवडणुकीची हवा पण तापायला लागली. त्यामुळे काही दिवसांनी निवडणुकीची हवा जास्त आहे का उन्हाची हवा जास्त आहे याचाही प्रश्न काही दिवसांनी आपल्याला पडू शकतो. या आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित धाराशिवचे अध्यक्ष संताजीराव चालुकेजी, आमचे जुने मित्र नितीन काळेजी, त्याशिवाय राजसिंह राजे निंबाळकरजी, ॲडव्होकेट चौथे खंडेलरावजी, सतीश देशमुखजी, धनंजय रणदिवेजी, प्रवीण पाठकजी, इंद्रजित देवकते, गुलशन व्यवहारे, अण्णा पवारजी, हे आमचे सगळे सहकारी आहेत. पत्रकार बंधूंनो, काल लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास स्पष्ट झालंय, पहिल्या टप्प्याचा कौल हे सांगतोय की या देशातल्या जनतेने हे ठरवलंय की या पुढचा पंतप्रधान हे नरेंद्र मोदीजीच असतील. काल ज्या पद्धतीचं मतदान होत होतं, ज्या पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या, जो फीडबॅक येत होता, अर्थात हे सगळं 4 जूनलाच आपल्याला कळेल, पण एकूण जो कार्यकर्ता म्हणून किंवा एकूण यंत्रणातून आपल्याला माहिती का येत असते. आणि या निवडणुकीची पुढच्या टप्प्यामध्ये आपण जातो आहोत. पुढच्या काही काळामध्ये धाराशिवच्या निवडणूक आहे आणि ही जी मोदीजींची लहर दिसतेय त्याचं कारण सगळ्यात प्रामुख्याने दिसतंय की मोदीजींची गॅरंटी ही जनतेला भावलेली एक गॅरंटी, एक विश्वासार्हता आहे. आणि म्हणून भाजपचं एक आश्वासन, भाजपने संकल्पपत्र तयार केलं. हे संकल्पपत्र सुद्धा पूर्ण विचारांती आणि 2047चा एक विकसित भारत, समृद्ध भारत कसा असेल याचा विचार करून केलं. साधारणतः काँग्रेसच्या आणि भाजपचा जाहीर अथवा काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपचं संकल्पपत्रात फरक काय असा एक प्रश्न सहज विचारला जाऊ शकतो. आणि त्याचं उत्तर असं आहे की नुसत्या वर्षानुवर्ष वल्गना करायच्या आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही, कागदावरती काही लिहून द्यायचं जे पाळायचं नसतं, ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची वर्षानुवर्षाची पद्धत आहे.
1970-71 साली घोषणा दिली गेली गरिबी हटावची, पण त्यानंतर 6 दशकं गेली पण गरिबी काही हटली नाही. हा काही काँग्रेसच्या नेत्यांची गरिबी हटली, समृद्धी आली. या उलट गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींचे वैशिष्ट्य आहे, ते जे सांगतात ते करून दाखवतात आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवतात. त्यामुळे या मोदीजींच्या संकल्पपत्राचं एक सगळ्यात वेगळं महत्त्व आहे आणि ते संकल्पपत्र नुकतंच भाजपने जाहीर केलं. ते संकल्पपत्र आपल्यासोबत समोर मांडण्यासाठी मी आज खरं इथे आलो आहे. पुढील का या संकल्पपत्रासाठी रात्रीतनं कुणाला तरी वाटलं अशा म्हणून संकल्पपत्र तयार झालेलं नाही. देशभरातनं 30 लाख लोकांच्या सूचना या संकल्पपत्रासाठी मागवल्या गेल्या आणि या संकल्पपत्रातनं 30 लाख सूचनांमधून हे वेगळ्या सूचना एकत्रित करून हे संकल्पपत्र तयार करण्यात आलं आणि त्यातून समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षात प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल विकास रोजगार उत्पादन नीती, गरिबांना बळ देण्यासाठी पुढील 5 वर्ष मोफत धान्य, अशा प्रकारच्या विविध योजना या संकल्पपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीने घोषित केल्या आहेत आणि त्या दृष्टीने पुढच्या कार्यकाळामध्ये वाटचाल असणार आहे. मी मगाशी म्हणालो की काँग्रेसने नुसती 6 दशकं आश्वासन दिली, प्रत्यक्षात काहीच केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं, पण त्यांना अभिप्रेत असलेला समान नागरी कायदा या निमित्ताने आम्ही आणू इच्छितो, याचं आश्वासन आम्ही देतोय. महिलांच्या अनेक उत्कर्षाच्या संधी नाकारल्या गेल्या वर्षानुवर्ष कालखंडामध्ये समान नागरी कायद्याच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर महिला आरक्षणाचं जे विधेयक आपण पास केलंय ते या निमित्ताने पुन्हा एकदा एक संकल्प या निमित्ताने मी करतोय. खरं म्हणजे चारच, मोदीजी हे नेहमी म्हणतात की चारच प्रकारच्या खरं तर जाती आहेत या देशामध्ये, महिला, युवा, शेतकरी आणि गरीब. त्यामुळे या चारच प्रकारचे घटक या समाजामध्ये आहेत आणि या चार जणांच्या उन्नतीसाठी प्रामुख्याने समोर लक्ष ठेवून विविध योजना आम्ही आखतो आहोत. या समाज घटकांना समृद्ध करण्याचा संकल्प हा आम्ही करत आहोत.
मग त्यातनंच गरिबांना मगाशी म्हणालो तसं 80 कोटी लोकसंख्येला पुढील 5 वर्ष मोफत अन्नधान्य, आयुष्यमान योजनेमध्ये 70 वर्षांपेक्षा जास्त लोकांना मोफत उपचार आहे, मोफत पाईपद्वारे गॅस, घरगुती गॅस जोडणी देतोय प्रत्येक घरामध्ये. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये ज्या पद्धतीचा आता विजेची वाढती मागणी लक्षात घेता सौर ऊर्जा द्यायचा प्रयत्न असणार आहे. पीक शेतकऱ्यांसाठी विशेषतः पीक विमा योजना आहे, ती अधिक बळकट करण्याचा प्रयत्न आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, कधी तुम्ही इथं मला प्रश्न विचाराल त्याचं उत्तर आधीच मी देतो. खरं म्हणजे काँग्रेसकडे नेहमी शेतकऱ्यांच्या कळवळा दाखवला जातो, पण माझं काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे चर्चेसाठी की 2014 पूर्वीचे पिकाचे हमीभाव आणि गेल्या 10 वर्षामध्ये पिकाचे हमीभाव त्यांनी काढून दाखवावेत आणि चर्चा जरूर करावी. ज्या पद्धतीचं खरेदी शेतकऱ्यांकडून केली गेली गेल्या 10 वर्षामध्ये, त्याच्या आधीच्या 10 वर्षातली किंवा त्यापूर्वीच्या काँग्रेस कार्यकाळामधली खरेदी दाखवून द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणखीन सक्षम करणार. आता शेतकरी सन्मान निधी 6,000 दिला जातो, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये 6,000 दिला जातो, 12,000 आता दिला जातो, तो पुढील 5 वर्ष कायम असणार आहे. गेल्या 10 वर्ष, गेल्या 5 वर्षामध्ये 25 लाख हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली आली आहे. पुढच्या 5 वर्षात आणखीन त्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. शेत जमिनीचा कस टिकवण्यासाठी कार्यक्रम हाती घेतला जातोय. वातावरणातला बदल टिपण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची अडचण जी हल्ली होतीये, कधीही पाऊस येतो आणि शेतकऱ्याला त्याचा कधी पीक उभा शेतात असतं, कधी पीक कापून ठेवलेलं असतं आणि शेतकऱ्याला नुकसान समोर जावं लागतं. तर त्या शेतकऱ्याला त्यापासून त्या हवामाना बदलाची त्याला माहिती ताबडतोब व्हावी यासाठी एक विशेष उपग्रह सोडण्याचा संकल्प या निमित्ताने करतो, जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असेल. शेतकऱ्यांना त्या पद्धतीने डिजिटल सुविधा आपण उपलब्ध करून देतो आहोत. कारण या पद्धतीच्या शेतकरी, महिला अशा अनेक, सगळ्यात एक महिलांचा एक महत्त्वाचा विषय, अत्यंत गंभीर विषय, पुण्या मुंबईतल्या नव्हे तरी आता अलीकडे सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच गावागावात महिला काम करतायत आणि महिलांना एक सातत्याने भेडसावणारा प्रश्न असतो म्हणजे महिलांच्या स्वच्छतागृहांचा. एक स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टी महिलांसाठी स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. त्यामुळे ज्यातनं मुंबई पुण्यासहित आता सर्वत्र काम करणाऱ्या महिलांना एक मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळेल. नारी शक्ती वंदना योजनेतून महिलांच्या सक्षमीकरणाची अंमलबजावणी या पुढच्या काळात आम्ही करतो आहोत.